सध्या राज्यभर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका असणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील कोणाला पाठिंबा देणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले होते. त्यातच हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील पेठ वडगावात आंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांच्या टीममधील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर हे देखील होते. येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव करा असं मत त्यांनी व्यक्त केलं. तर डॉक्टर सुजित मिणचेकर हे दलित समाजातील असून देखील त्यांनी मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये अगदी पायऱ्यांवर बसून आंदोलन केले, रस्त्यावर उतरून मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे कौतुक केले.
आंतरवाली सराटीहून या ठिकाणी आलेला आहात, काय सांगा?
आम्ही मराठा समाजाचं काम करतो राज्यभर. दोन हजार बावीस साली आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, आमचे दैवत आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लाठी हल्ला झाला. कुठल्याही म्हणजे कुठल्याही त्याला बेस नसताना बसलेल्या लोकांवरती, म्हणजे जसं भारतामध्ये एक जलियानवाला बाग झाली, आठवतं का तुम्हाला, की गोळ्या घालून बसलेल्या लोकांना इंग्रजांनी मारलं होतं, अमानुष मारलं होतं. त्याच पद्धतीनं भाजप सरकारनं ज्या ठिकाणी बसलेत अशा लोकांवरती गोळ्या घालण्याचं, लाठीचार्ज करण्याचा जो आदेश दिला, ते जलियानवाले बाग नंतर हा जालनावाला बाग म्हणला तरी काही दुसरा हरकत होणार नाही का, तर ही जलियानवाला आणि ही जालनावाला. त्यामुळं राज्यभर आम्ही समाजाचं काम करत असताना दोन हजार ए ब दोन हजार अठराच्या अगोदर दोन हजार अठराच्या अगोदर असेच राज्याचे मुख्यमंत्री पंढरपूरला येणार होते देवेंद्र फडणवीस आषाढी वारीला. आम्ही त्यांना सांगितलं की पंढरपूरला येत असताना तुम्ही आषाढीच्या एकादशीला मराठा आरक्षण द्या आणि मगच या. त्यांनी त्यावेळेलाही आमच्यावरती असंच अमानुषपणे अत्याचार करून आम्हाला चार चार पाच पाच महिने जेलमध्ये टाकलं. म्हणजे ह्यांच्या डोक्यात एकच आहे, भाजप महायुती सरकारच्या डोक्यात, की कुणी ह्यांना प्रश्न विचारायचा नाही, कुणी विचारायला लागलं तर ह्यांनी पोलीस प्रशासनाने बळाचा वापर करून अत्याचार केला जातो. आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जरांगे पाटलांवरती एस आय टी चौकशीची प्रवीण दरेकर यांनी मागणी केली. त्यावेळेला शेजारच्याच मतदारसंघातले कोरेगाव पन्हाळ्याचे आमदार काहीतरी सावकार म्हणतात ते एक, आणि इकडले खाली आवाडे म्हणून आहेत, त्या दोघांनी टेबल वाजवून त्याचं स्वागत केलं.
की बाबा ह्यांच्यावरती एस आय टी चौकशी लावा आणि ह्यांना जेलमध्ये टाका. म्हणजे आम्ही काय केलं होतं की आमच्यावरती जेलमध्ये टाका. आम्ही आता ते ठरवलंय की ज्या ज्या लोकांनी समाजाला विरोध केला, ज्या ज्या लोकांनी समाजाच्या मुलांना अत्याचार केला, त्या लोकांना आम्ही फक्त एकच सांगतोय की मराठा समाजाने ह्या लोकांना मतदान करू नका. तुम्ही कुणालाही करा, आमचं अजिबात मत नाही, पण ही लोक विधानसभेच्या पायऱ्यावरती दिसली नाही पाहिजेत. जर ही विधानसभेत दिसली तर हा मराठ्यांचा फार मोठा पराजय असेल. त्यामुळे आम्ही हेच सांगण्यासाठी तालुका तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, राज्यात फिर पूर्ण राज्यभर आम्ही फिरत आहे, महाराष्ट्रात दौरा करतो.
पूर्ण महाराष्ट्रभर हे
जिथं जिथं आम्हाला हे कोणी टेबल वाजल्या वाजवलेला, कोणी अत्याचार करताना त्याचं स्वागत केलेलं, अशा लोक
म्हणजे मराठा आरक्षणाला ज्या लोकांनी विरोध केला होता त्या लोकांना थोडक्यात विधानसभेमध्ये पाठवायचं नाही अशी भूमिका घेतली तुम्ही.
विरोध केला, हा पराजय पाठवायचं नाही. जर अशी शंभर टक्के भूमिका घेतली, जी लोक आमची त्यांच्याबरोबर आहेत त्यांना माझी विनंती आहे, मायबाप जनते हो, तुम्ही त्यांच्याबरोबर राहू नका. जर राहिला आणि ती जर लोक विधानसभेत गेली तर येणारा काळ तुम्हाला ज्या त्या जलानेवाल्या बागपेक्षा जालनावाला बाग झाली, तुमच्या घरावरती अत्याचार होईल, तुमच्यावरती अत्याचार, ती इंग्रज बरी म्हणावं लागतील, पण ही भाजप आणि महायुतीची इंग्रज फार मोठी दहशतवादी इंग्रज आहेत. म्हणून आम्ही सांगण्यासाठी म्हणतो, बाकी आमचं काही कुणाला आम्ही पाठिंबा देणार नाही.
डॉक्टर मिणचेकर साहेब आज तुमच्या सोबत आहेत. या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगाल त्या?
मिणचेकर साहेब योगायोगानं मला हातकलंगड्यामध्ये गाठ पडले, मला म्हणले मी तिकडे चाललोय, येत आहे तर या. जे लोक समाजासाठी काम करतात, मला आत्ताच बसल्यावर एक जणांनी सांगितलं की मिणचेकर साहेबांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पायऱ्यावर बसून आंदोलन केलं, अशा लोकांना आम्ही स्वागत करू ना, स्वागत करू शंभर टक्के.
बरोबर. बरोबर.
जे लोक आज दलित समाजाचा माणूस असून आमच्या लोकांसाठी तो रोडवरती उतरतो, पण जे लोक आमच्यात राहून आमच्याशी गद्दारी करतात त्यांना मराठा समाज सोडणार नाही. की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांचा आम्ही आदर्श घेऊन पुढे आलेलो माणसं आहे, त्यांना आवर्जून आम्ही विधानसभेत जाण्यापासून रोखण्यासाठी मी इथपर्यंत आलो.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.